नमस्कार, मी नागेश. मी भजन लिहितो, भजन गायन करतो, जागरण ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम करतो. आणि जेव्हा मी हे कार्यक्रम करत असताना जेव्हा मी खेडोपाडी सेवकांसोबत भेटतो, मिळतो, भेटीगाठी होतात आणि चर्चा होतात, त्यामध्ये काही गोष्टी येत असतात आणि त्या गोष्टींना मी भजन जागरण ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत त्या कार्यक्रमामध्ये सांगू शकत नाही. अशासाठी मी हे छोटे छोटे ब्लॉग बनवून तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. कारण असे भरपूरसे विषय आहेत की ते आपल्याला अजूनही माहीत झालेले नाही. आणि सेवक बांधवांनो, आज त्यागी सेवक झालेले आहेत, तीस तीस वर्ष चाळीस चाळीस वर्षाचे सेवक आहेत, कोणी पन्नास वर्षाचा आहे आणि काही सेवक आज साध्या कार्यात आहेत. आणि साध्या कार्यांना वाल्यांनाही सुद्धा त्याग घडवून एकचाळीस दिवसाचा त्याग घडवून बेचाळीसव्या दिवशी प्रसाद करून त्याला त्यागी व्हायचं आहे. आणि त्याग झाल्याच्या नंतर त्याच्या घरी हवन कार्य होईल आणि हवन कार्य झाल्याच्या नंतर त्याला दररोज एक आंघोळ करून त्या घरच्या मुख्य व्यक्तीला दररोज माळ जपावा लागतो. त्यागी सेवक झाला की त्याला एक माळ मिळते आणि ती माळ त्यांना जपावा लागतो. तर माळ जपत असताना मी काल यूट्यूबवर एक व्हिडिओ बघितला, मी जसा घालतो तसाच अनेक सेवक आहेत, आपापल्या बुद्धीनुसार आपापल्या माहितीनुसार ते यूट्यूबवर ब्लॉग घालत असतात, असे आपलं आपलं घालत असतात. तर त्यामध्ये मी ऐकलं, पाहिलं, एक प्रश्न होता, माळेमध्ये एकूण मनी मनी किती? त्यामध्ये उत्तर दिला एकशे आठ. तर त्यावरून माझ्या मनात आलं की आपणही या मनीवर, या माळेवर, माळेच्या मनीवर मी सुद्धा भगवंत मला जो बुद्धी दिली त्या बुद्धीनुसार मी सुद्धा माझे विचार माझ्या सेवकांपर्यंत, माझ्या सेवक बांधवांपर्यंत मी पाठवण्याचा विचार केला आणि म्हणून आज हा विषय घेतला आहे. माझे दोन हाताची विनंती आहे, पूर्ण व्हिडिओ ऐकल्याशिवाय, पूर्ण व्हिडिओ समजल्याशिवाय व्हिडिओला स्किप किंवा बंद करू नये, कारण की अर्धवट माहिती हे माणसाच्या जीवनाला धोकेदायक असते. म्हणून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय कुणीही बंद करू नये. आणि जर आवडला, तुम्हाला जर माहिती पटली तर या व्हिडिओला अनेक सेवक, प्रत्येकाच्या संपर्कात सेवक असतात, कॉन्टॅक्टमध्ये सेवक असतात, त्यांच्यापर्यंत पाठवा. तर चला आज वळूया आपण आपल्या विषयाकडे की बाबांनी जो आपल्याला माळ जपायला सांगितलं आहे, एकशे आठ मणी म्हणतात, पण माळीमध्ये तर एकशे नऊ मणी आहेत.
मग एकशे नववा मणी कोणता? तर गुरुमणी म्हणतात त्याला, गुरुमणी म्हणतात. मग गुरुमणीचा करायचं काय, गुरुमणीचा जाप करायचं कसा, त्याची गिनती पकडायची की नाही पकडायची, हा तुम्हालाही विचार आहे आणि मलाही विचार आहे. पण आम्ही कधीही या गोष्टी आपल्या मार्गदर्शक साहेबापर्यंत सांगत म्हणजे विचारत नाही. आणि आपण विचारत नाही मार्गदर्शक साहेबांना तर मार्गदर्शक साहेब आपल्याला सांगत नाही. मग आपल्याला आपण विचारणारच नाही, ते सांगतीलच नाही, तर आपल्याला माहीत कसं होईल? आणि जेव्हा गस्ती कधी कोणत्याही गोष्टी आल्या तर आपण सरळ सरळ आरोप मार्गदर्शक साहेबावर लावतो. या ठिकाणी कुणी कुणालाही आरोप करायची गरज नाही. तर चला वळूया एकशे आठ आणि एकशे नऊचा फरक. आपण कुणालाही जर विचारलं माळेमध्ये मणी किती, तर एकशे नऊ मणी असतात, पण जास्तीत जास्त सेवकांच्या तोंडातून एकशे आठ निघतात. मग नववा मणी मग आपण म्हणतो तेव्हा तो काय म्हणतो एकशे नऊ मणी आहे आणि तो गुरुमणी आहे, त्याचा काही काम नाही. विचार करा, तुम्ही विचार करा की जेव्हा त्या ठिकाणी गुरुमणी आहे मग त्या गुरुमणीचं तर काही महत्त्व असेल, त्याचं काहीतरी महत्त्व असेल. भलेही जाप करण्यामध्ये एकशे आठ मण्याचा जाप करतो आपण, तुम्हीही करता मीही करतो, आणि जो येणारे साधे सेवक उद्या त्यागी होतील तेही एकशे आठ मण्याचा जाप करतात आणि एकशे आठचा जाप केला जातो. कारण हिंदू संस्कृतीमध्ये एकशे आठचा हा याला महामंत्र म्हणता येईल या महाजाप म्हणता येईल. एकशे आठ वेळा आला की महाजाप म्हणता येईल. हा सर्वात मोठा जाप आहे, याच्यावरचा जाप नाही. मग एकशे आठ वेळा जर आपण जाप करतो मग त्या ठिकाणी गुरुमणी असते, त्या गुरुमणीचं महत्त्व काय? तर त्या गुरुमणीकडे आपण जेव्हा पाहू, एक विचारपूर्वक पाहू, तर त्या गुरुमणीचा काम असते त्या एकशे आठही मणीला जोडून ठेवणे. लहान असेल, मोठा असेल, हेकडा असेल, वाकडा असेल, कमजोर असेल, पण तो गुरुमणी त्या सर्वांना घेऊनच चालते. म्हणजे त्या मणीला अति महत्त्व आहे. ज्याला सेवक म्हणतात तो गुरुमणी आहे, तो काही कामाचा नाही, पण त्याच गुरुमणीला महत्त्वाचा आहे. आणि ती जो माळ आहे त्या मणी, तो गुरुमणीतला जो, त्या माळेतला जो गुरुमणी आहे तो गुरुमणी दर्शवतो की गुरुने गुरुने आपल्या सेवकांसोबत कशी वागणूक ठेवावी, सर्वांना कसं घेऊन चालावं, तो गुरुमणी दर्शवतो. गुरुमणी जेव्हा त्या माळेमध्ये तुम्ही मणी बघाल तर सर्व मणी सारखे असत नाही, कोणता छोटा असते कोणता मोठा असते. तर त्या सर्व मणीला गुरुमणी सर्वां म्हणजे गुरु जो गुरु जो मणी आहे म्हणजे जो गुरु असते, गुरुमणी असते, तो सर्वांना घेऊन सोबत चालते.
तसंच आपल्या मानवी जीवनातलं आहे की आपल्या गुरुने आपल्या सेवकांसोबत, म्हणजे आता आपला गुरु तर सर्वांचे शत सर्वांचे शतगुरु महानत्यागी बाबा जुमदेवजी आणि आपल्या सेवकांसाठी, हा माझा वैयक्तिक मत आहे, तुमचा काय आहे, कोणी कोणाचे कसे कसे विचार आहेत, पण आपल्यांसाठी आपल्याला जो या मार्गाच्या पहिल्या दिवशी मार्गदर्शन करतो, या मार्गाची शिकवण समजावून सांगतो, या मार्गाविषयी वेळोवेळी वेळ मिळेल तशी जो मार्ग तसा तसा जो मार्गदर्शन करतो, असा आपला साठी जो गुरु आहे तो आहे आपला मार्गदर्शक. मार्गदर्शक आपला गुरु आहे आणि त्याच मार्गदर्शकाचा काम आहे की तो आपल्या छोट्या मोठ्या कमजोर श्रीमंत गरीब सर्वांना, हेड्या वाकड्या सर्व सेवकांना एका लाईनीने एका सोबतीने घेऊन चालण्याची जिम्मेदारी त्या मार्गदर्शक साहेबाकडे असते. तशीच त्या गुरुमणी. तर गुरुमणीचं महत्त्व बघा, विचार करा दोन्ही बाजूने बघा, ही माळ ही माळ आहे पहा याच्यामध्ये बघा, ही दोन नाही, हाही धागा याच मणीतून आला आणि हाही धागा याच मणीतून दोन्ही बार येऊन या ठिकाणी गाठ मारतो आपण. का म्हणून? तर हा जो गुरुमणी आहे हाचा काम आहे या सर्वांना सांभाळणे. मग हा कसा बिनाकामाचा राहील? गुरु बिनाकामाचा कसा राहील या माळेत? ह्या विचाराची गोष्ट आहे, ही विचाराची गोष्ट आहे आणि विचार करावा लागेल या गोष्टीवर. आपापल्या मार्गदर्शकांना विचारा की मार्गदर्शक काकाजी, मार्गदर्शक बाबाजी, कोणी मामाजी म्हणतात, तर त्या मार्गदर्शक साहेबांना, मार्गदर्शक काकाजीला विचारा की आम्ही त्यागी झालो, माळ तर जपतो, आजपर्यंत आम्ही माळ जपलोय, पण आम्ही गुरुमणीला काय म्हणू, कोणता नाव संबोधू? तर आता असं म्हटलं की मार्गदर्शक आमचा गुरु आहे, तर मार्गदर्शक साहेबाच्या नावानं तर ती मणी जपणार नाही तुम्ही, महानत्यागी बाबा जुमदेवजीच्या नावाने जाप करणार नाही. जेव्हा आपण माळ जपतो त्यावेळेस बाबा हनुमानजी, बाबा हनुमानजी, बाबा हनुमानजी एकशे आठ वेळा उच्चार करतो. पण ज्यावेळेस गुरुमणीचा जाप करायचा आहे, विचार येईल ना की आपण गुरुमणीला नाव काय द्यायचं, तर आपल्या गुरुचे गुरु म्हणजे म्हणजे मार्गदर्शकाचे गुरु म्हणजे बाबांच्या शब्दाने मार्गदर्शक झालेले आहेत, म्हणून आपले सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजी आणि बाबांचे जो गुरु आहेत, महानत्यागी बाबा जुमदेवजीचे जो गुरु आहेत, ज्यांना आपण भगवान बाबा हनुमानजी म्हणतो, बाबा हनुमानजीला त्यांनी भगवान मानलं नाही तर एक गुरु म्हणून समोर ठेवला होता, तर गुरुमणी तेच आहेत. तर मग त्या ठिकाणी आपण गुरुमणीला जाप करत असताना किंवा त्याची गिनती घेत असताना, माळ जपत असताना पहिल्या गुरुमणीला जेव्हा आपण हातात पकडतो, अशी माळ पकडतो, हे एकशे आठ मणी खाली आहेत आणि हा जो गुरुमणी आहे या गुरुमणीला हातात घेतलं की आपण एक शब्द याला अवश्य म्हणू शकतो, भगवान बाबा हनुमानजी. आणि मग त्याच्यानंतर बाबा हनुमानजी, बाबा हनुमानजी, बाबा हनुमानजी असा एक वेळा आपण जाप करू शकतो. हा माझा वैयक्तिक मत आहे. पटला असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा, कारण की तुम्ही जेव्हा कमेंट कराल तेव्हा माझा आत्मविश्वास वाढेल की मी जो तुमच्यापर्यंत विचार पोहोचविण्याचा प्रयत्न करतोय तर हा माझा योग्य आहे की अयोग्य आहे, किंवा याच्यातून किती लोकांनी माझा व्हिडिओ ऐकला आणि किती लोकांनी याला समजलं हा मला कळते. तर तसंच आहे की भगवान बाबा हनुमानजी आणि हे जो जाप करतो आपण तसंच आपल्या मार्गात आहे. आपल्याला असं वाटतोय ना की मी नियमानं चालतो, मला दुःख होतात, आणि तो सेवक नियम तोडतो, मार्गाच्या शिकवणीने चालत नाही, त्याला दुःख होत नाही, पण तरी पण त्याची गिनती लागते ना. तर या मणीमध्ये कोणता छोटा आहे कोणता मोठा आहे, हा बघा घासला आहे, हा सगळा या घासला आहे. तर असे जो आहे तर भगवान बाबा हनुमानजी सर्वांना घेऊन चालतात आणि जो एकदम नाचला एक दिवशी या माळेतून मणी निघून जातो. खराब मणी जो झाला त्या दिवशी मणीतून निघून जातो. तसाच जो सेवक ह्या मार्गाच्या तत्वशब्दांना चालत नाही तर भगवंत त्याला बरोबर एक ना एक दिवशी या मार्गाच्या बाहेर काढतो किंवा या संसारातूनच घेऊन जातो. पण जमे पावत भगवंत सर्वांना, लहान असो मोठा असो श्रीमंत असो गरीब असो, सर्वांना समानतेच्या नजरेने पाहतो. ते आहेत गुरु. आणि गुरुमणीला आपण जाप करत असताना गुरुमणीला स्थान देत नाही. बहुतसे असे सेवक आहेत की आजही गुरुमणीला काय जपावं, गुरुमणीचा महत्त्व काय आहे हा समजत नाही. आणि म्हणून मी आज हा व्हिडिओ या ठिकाणी सादर केला आहे. गुरु सरते शेवटी गुरु असते आणि आमचंही काम आहे त्या गुरुच्या मागं मागं जाणे, कारण की ही जो फासा आहे, जो गाठ आहे गुरुच्या गुरुमणीच्या वरती गाठ आहे, तर हा मणी कधीही निघणार नाही. आणि जेव्हा हा जर गुरुमणी हटला, गुरुमणीचा गुरुचा महत्त्व आहे, जर गुरु का हटला तर ही जो मणी आहे यांची व्यथा काय होईल, सळासळ खाली पडतील आणि यांचा महत्त्व पूर्ण कमी होऊन जाईल. म्हणून गुरु गुरुला महत्त्व देणं गरजेचं आहे आणि या गुरुमणीलाही महत्त्व देणं गरजेचं आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर पाठवण्याची विनंती करावी, कारण की तुम्ही जर जागला तर तुमच्याबरोबर अजून चार सेवक जागल्या पाहिजेत. पण तुम्हाला पटला असेल तर व्हिडिओला शेअर करायचं, अन्यथा करायचं नाही. एवढंच माझी अपेक्षा आहे. सर्वांना माझा नमस्कार.